हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल आणि मजेतच राहा. तर आजचा ब्लॉग सुरू केला आहे मी तो म्हणजे ज्वेलरीच्या इथून. तर इथे ज्वेलरी शोधायला मी आली होती. माझी जी साडी आहे त्या साडीवरती मला कानातले पाहिजेत होते मोठे मोठे वेस्टर्नसाठी, म्हणजे वेस्टर्नमध्ये. तर ते मध्ये म्हणजे इथे नव्हते. तर दादानी मला ॲड्रेस सांगितला की इकडे इकडे जा. म्हटलं ठीक आहे. तर आम्ही इथे पूर्ण मार्केट फिरलो, पण दादानी जे दुकान सांगितले ते अख्ख्या मार्केटमध्ये भेटलं नाही. इकडे तिकडे इकडे तिकडे ते दुकान शोधतच होतो आम्ही. तर त्या शोधता शोधता आम्हाला छान छान बेडशीटा दिसल्या. तर इथे आम्ही एक बेडशीट बघितली. अशा काही छान काही फारशा नव्हत्या, पण त्याच्यामधली एक जी आहे ती आमच्या जाऊबाईला आवडली होती आणि ते आमच्या जाऊबाईंनी ती एक घेतली. आणि मी इथे माझ्यासाठी टॉवेल घेतला, कारण माझा टॉवेल पूर्ण बाद झालेला होता. मी म्हटलं चला आलेला आहोत तर लगेच आपल्यासाठी एक टॉवेल पण घेऊन घेतो. तर मी इथे टॉवेल घेतला, त्यांनी बेडशीट घेतली. दादानी जे दुकान सांगितलं होतं ते शोधता शोधता आम्हाला ते दुकान तर भेटलं नाही, पण हे दुकान भेटलं. तर इथे होलसेल ज्वेलरीचं दुकान आहे हे. तर इथे तो आम्हाला बघत म्हणजे दाखवत होता की दादा बोलला की चला या मी तुम्हाला दाखवतो, जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही घ्या. म्हटलं ठीक आहे. तर ते आम्हाला इथे दाखवतच होते, पण मला जसे पाहिजे होते वेस्टर्नमध्ये मोठे मोठे डिझाईनचे इयरिंग तसे आम्हाला इथे सुद्धा भेटले. इथे मग आम्ही एक छोटंसं आमच्यासाठी पिनांचं पॅकेट घेतलं. आणि माझी जे शिलाई मशीनची मशीन सॉरी कैची आहे ते खराब पण झाली होती, तर मी इथे नवीन कैची घेतली. तरीही इथे मी शोधत होते, कारण की लेडीज म्हटलं ना की मॅचिंग म्हणजे मॅचिंगच पाहिजे, ते अख्खं मार्केट का फिरे ना. इथे पण मी ते वेस्टर्नच्या कानातले शोधले, पण इथे सुद्धा ते मिळाले नाही. तर मग मी शेवटी इथे माझ्यासाठी बँगल्स बघत होती. छान छान बँगल कलेक्शन होतं, सर्वात चांगलं कलेक्शन होतं असं म्हणू नाही शकत. मग नंतर मला हे जे आहे ना बँगल्स खूप आवडले, कारण याच्या खालीवर असे छानसे असे तीन साईडला असे हे लागलेले होते लटकन छोटे छोटे. इथे आमच्या जाऊबाईला जरा वेस्टर्नमध्ये गळ्यामधले बघायचे होते, तर ते दादांनी आम्हाला दाखवले. तर इथे आमच्या जाऊबाई ज्या आहेत ते एकदम ट्राय करूनच बघत आहेत की ते कसं दिसतंय काय दिसतंय, आणि मला पण विचारत आहेत की कसं दिसतंय ग बघ ग असं तसं. तर त्यांनी हा पहिला नेकलेस जो आहे तो ट्राय केला वेस्टर्नमध्ये.
छान दिसते.
पहिलावाला नेकलेस ट्राय करून झाल्यानंतर आमच्या जाऊबाईंनी दुसरा पण घेतला. दुसरा पण सेम होता, फक्त त्याच्यामध्ये मोती असे होते. त्यानंतर त्यांनी ट्राय केला, बघितला कसं वाटते, मला सुद्धा विचारलं, कारण की मैत्रीणसोबत आल्या म्हटल्यानंतर आपण तिला पण विचारतो, दोघीच्या सल्ल्यानुसार काही वस्तू घेतो. तर इथे आमच्या गॉशिप चालू होत्या, कसं आहे ग, कसं आहे, कसं आहे, नाही कसं आहे. म्हटलं ठीक आहे, मस्त आहे, असं आहे तसं आहे. तर थांबा थांबा, आमच्या जाऊबाई इथेच थांबल्या नाहीत, तर अजून पुढे बघताय तिसरा पण त्यांनी नेकलेस जो आहे तो ट्राय करून बघितलेला आहे, ते पण बघणार जरा. पण हा नेकलेस जो आहे तो मला अजिबात आवडला नव्हता, त्या पण त्यांना थोडाफार आवडला होता, ट्वेंटी थर्टी पर्सेंट, आणि मला झिरो पर्सेंट पण आवडला नव्हता. ज्वेलरी वगैरे घेतो म्हटल्यानंतर बाजूलाच मेकअपचं पण दुकान होतं. मला चला आता तिथे पण जाऊन बघूया. तिथे पण आम्ही गेल्यानंतर लिपस्टिक वगैरे बघितली. इथे पण जरा थोडंफार मेकअपचं सामान घेतलं. मार्केटमध्ये फिरून फिरून खूप वेळ झाला, तर भूक पण लागली होती थोडीफार. तर इथे आम्ही सँडविच ऑर्डर केला आहे आमच्यासाठी.
छानसं आहे इथे. काय काय पिझ्झा वगैरे तर नाही, पण सँडविच बघते. किती छान प्रिंट आहे इथे ती बघा, किती छान आहे इथं. आणि इथे पण मस्त. इथे मग आम्ही त्यांचं पिझ्झा सॉरी सँडविच ऑर्डर केलं आहे. ते सँडविच होईपर्यंत आम्ही इथे दोघींनी जरा हे केलं आहे, मस्त सेल्फी वगैरे काढला आणि मस्त इन्स्टावरती फोटो पण काढले. पण तरीही तो अजून बनवतच आहे. साडेनऊ वाजलेत, झाले साडेनऊ. घरचे आम्हाला फोनवरून फोन येत आहे, कधी येत आहे कधी येत आहे, कारण त्यांना पण भुका लागल्या असतील. आम्ही गेल्याशिवाय जेवणाचं काही होत नाही ना, म्हणून तो हमें भी जीने नहीं देते सुकून से, बार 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 फोन करके परेशान कर देते. तसं वाटतं. ह्याच्यात पण कॉर्न्स टाक.
घरी आल्याबरोबर मी आम्ही दोघी पण आम्ही कामाला लागलो. मी इथे बिट्टूसाठी खिचडी बनवत आहे आणि आमच्या जावईला म्हटलं आज तुम्ही आहे ना सर्वांसाठी आपल्या खिचडी बनवा, कारण की आमच्या घरचे ज्या फारसे भातच खातात. आम्ही तरी भात नाही खात, पण ते जे आहेत ते भात खातात. तर त्यांच्यासाठीच म्हणजे त्यांच्यासाठी सर्वांसाठी खिचडी बनवा म्हटलं. ते म्हणाले ठीक आहे, तू बिट्टूसाठी बनव आणि मी खिचडी बनवतो. तर माझा आजचा दिवस असा गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.